नमस्कार तुम्हा सर्वांना. आज आठ मार्च म्हणजे जागतिक महिला दिवस. त्यानिमित्ताने सर्व महिलांना अगदी मनापासून खूप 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 सर्व शुभेच्छा. आज महिलाबद्दलच मी खूप एका वेगळ्या विषयावर बोलणार आहे आणि तो जो विषय आहे तो रोज टी व्हीवर दाखवला जातो. तो कितपत योग्य आहे हे मात्र तुम्हालाच ठरवायचं आहे. त्यासाठी माझा हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे. बघा, टी व्ही बघणं म्हणजे अर्थात मीडिया आलाच. आणि काय काम असते मीडियाचं? एखादी बातमी जगातल्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचवणं म्हणजेच तळागाळातील प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोचवण्याचं काम हे मीडिया करत असते. मग ती बातमी किती चांगली आहे किंवा वाईट आहे, परंतु याचा परिणाम मात्र जनतेवर नक्कीच होत असतो हे तुम्हा सर्वांना माहिती आहे. आज महिला दिवस असल्यामुळे पंच्याण्णव टक्के मेसेज हे महिलांवरच असतात. महिला किती सक्षम आहेत, किती कर्तृत्ववान आहेत, प्रेमळ आहेत, महान आहेत, त्यागमूर्ती आहेत, त्यांच्यावर सुंदर सुंदर कविता लिहिल्या जातात, खूप छान असे लेख लिहिला जातात. खरंच ही खूप चांगली गोष्ट आहे. परंतु हे एवढ्यापुरतंच मर्यादित आहे का? तर याचं उत्तर आहे नाही. आणि का नाही हेच आज आपल्याला इथे बघायचं आहे. आधी बघा, दूरदर्शन हे टी व्हीवर एकच नॅशनल चॅनल होतं आणि त्याचा उद्देश खरंच खूप चांगला होता. काहीतरी चांगलं सर्वांपर्यंत पोहोचवणे हा त्याचा उद्देश होता. आणि आत्ताची स्थिती बघा, आत्ताची स्थिती काय आहे की आता भरपूर प्रायव्हेट अशी चॅनल्स झालेली आहेत. प्रत्येक चॅनलच्या आपापल्या भाषेच्या ज्या मालिका आहेत त्या दिवसभर टी व्हीवर दाखवणं सुरूच असतात. मग आता हे टी व्ही बघणारे कोण? टी व्ही बघणाऱ्यामध्ये सिनियर सिटीजन वर्ग येतो, महिला वर्ग येतो, लहान मुलं असतात. परत रात्री सर्व एकत्र बसून सर्व फॅमिली टी व्ही बघत असते. ही झाली रोजची दिनचर्या. मग असं टी व्हीवर असं काय दाखवतात की जे आज मला तुम्हाला सांगायचं आहे. टी व्हीवर जी मालिका असते त्यामध्ये एक फॅमिली असते. त्या फॅमिलीमधील जी एक महिला असते ती स्वतःच्या स्वार्थापोटी घरातील मेंबरविरुद्धच कट कारस्थानं करत असते. जसे की भावाविरुद्ध बहीण कटकारस्थान करते, बहिणीविरुद्ध बहीण, आईवडिलांविरुद्ध मुलगी, नवऱ्याविरुद्ध बायको, ननदविरुद्ध भाऊजे. मग त्यामध्ये आत्याला वाईट दाखवतात, भाची, पुतणी, सर्व जेवढ्या स्त्रिया ज्या नात्यामध्ये बद्ध आहेत त्यांना वाईट दाखवतात असं. आणि सासा सुनांचे नाते तर सर्वांनाच माहिती आहे, एकमेकांच्या विरुद्ध एवढे कट कारस्थानं करतात, त्यांनी तर नीचतेचा कळसच गाठलेला आहे.
एवढंच काय, डॉक्टर आणि पोलीस लोक असे इझी पैशाने खरेदी केले जातात, हे असं दाखवले जाते. लिहिणारे कोण? लेखक लिहिणारे आणि निर्माते दाखवणारे. समाजसेवेमध्ये ज्यांना एवढं चांगलं स्थान आहे, म्हणजे डॉक्टर लोक आणि पोलीस यांची एवढी समाजसेवा असते आणि त्यांची प्रतिमा तुम्ही सर्व जगासमोर किती कशी मांडता, हे खरंच तुम्हा सर्वांना योग्य वाटते का? एवढंच काय, बघा आता टी व्हीवर तुला जपणार आहे ही जी मराठी मालिका सुरू झालेली आहे, त्यामध्ये एक वेदा नावाची एक छोटीशी मुलगी असते आणि तिला मारण्यासाठी घरातील सर्वच मेंबर प्रयत्न करत असतात. जास्त करून महिलाचा यामध्ये जास्त सहभाग आहे. माझा सर्व पुरुषांना असा प्रश्न आहे की खरंच अशा महिला, कटकारस्थान करणाऱ्या महिला तुमच्या फॅमिलीमध्ये आहेत का? महिलांनो, अशा खरंच महिला आहेत का ज्या एकमेकांची घरातल्या लोकांविरुद्ध सुपारी देतात, काय काय कटकारस्थानं करत असतात? खरंच अशा महिला आहेत का? आता बरेच जण हे सुद्धा म्हणतील की मग तुम्ही टी व्ही कशाला बघता? प्रश्न इथे सुटत नाही. लहान मुलंसुद्धा टी व्ही बघत असतात आणि लहान मुलांच्या मन मनावर हा नक्कीच परिणाम होत असतो कुठे ना कुठे. बघा, लहान मुलं ही मोठ्या माणसाचं अनुकरण करत असतात. आजची लहान मुलं ही आपल्या देशाचं उज्ज्वल भविष्य आहे, हे आपल्या सर्वांनाच माहिती आहे. मागे अशीच बघा टी व्हीवर शक्तिमान जी मालिका आहे ती दाखवत होते, त्या ती मुलांमध्ये एवढी लोकप्रिय झाली आणि या मालिकेचा परिणाम एका मुलावर असा झाला की त्यांनी बिल्डिंगच्या बाराव्या का चौदाव्या मजल्यावरून उडी घेतली आणि ही अपेक्षा ठेवली की मला शक्तिमान वाचवायला येईल आणि यामध्येच त्या मुलाचा मृत्यू झाला. ही अगदी सत्य घटना आहे, खूप दुःखद घटना होती ही. मग या घटनेला कोण जबाबदार आहे? कोण आहे या घटनेला जबाबदार? म्हणून माझा जो पहिला प्रश्न आहे, जे मालिकेचे लेखक आणि निर्माते आहेत त्यांच्यासाठी आहे की काय हो, तुमच्या फॅमिलीमधील महिला जे तुम्ही वाईट रूप त्यांचं दाखवता, किती कपटी कारस्थानी आहेत, तुमच्या फॅमिलीमधील महिला अशा आहेत का? काय दाखवता तुम्ही? महिलाला किती महान समजला जाते आणि त्यांची इमेज तुम्ही लिहून ती कशी सादर करता, हे खरंच योग्य नाही. तुम्हाला दाखवायचं असेल तर काहीतरी विज्ञानावर आधारित तुम्ही मालिका सुरू करा.
तुमच्यापासून कोणीतरी चांगला बोध घेईल, छान कार्य करेल, आजच्या तरुणाईला चांगले विचार मिळतील, निगेटिव्हिटीकडून पॉझिटिव्हिटीकडे जाणारे असे काहीतरी तुम्ही मार्गदर्शन करा, चांगला संदेश द्या मीडियाद्वारे. ते तुम्ही सोडून देता आणि फक्त तुमच्या स्वार्थासाठी, म्हणजे तुम्हाला जास्त पैसा मिळावा, तुम्हाला प्रसिद्धी मिळावी, तुमच्या मालिकेचा टी आर पी वाढावा, यासाठी तुम्ही कोणत्या थराला गेले याचा तुम्हीच नीट विचार करा. अहो, कमीत कमी जनाची नाही तर मनाची तरी लाज बाळगा आणि हे जे असं दाखवतात ना तर ते थांबवा. म्हणून माझा तुम्हा सर्व जनतेला हा प्रश्न आहे की हे कितपत योग्य आहे? हे जे चुकीचं आहे याच्या विरुद्ध आवाज हा उठवलाच गेला पाहिजे. म्हणून माझा हा व्हिडिओ तुम्हाला जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. तुम्ही तो एवढा शेअर करा की याची कोणीतरी एखाद्या मोठ्या व्यक्तीने याची नोंद घेतली पाहिजे. आणि तुमचे पण काही याबद्दल मतं असतील ते मला प्लीज कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि सर्वांना हे सांगायचं आहे की हे जे वाईट महिलांबद्दल जे दाखवतात ते तुम्ही बंद करा. काहीतरी चांगला संदेश देईल असेच तुम्ही लिहित जा, असंच तुम्ही दाखवत जा. बाकी तर तुम्ही सर्व जाणकार आहेतच. परत एकदा तुम्हा सर्वांना महिला दिनाच्या खूप सर्व शुभेच्छा. धन्यवाद.